पुण्याच्या अगदी जवळ girivan हे निसर्गरम्य ठिकाण आहे. girivan बद्दल आतापर्यंत खूप काही ऐकलं होतं पण कधी पाहायचा योग आला नव्हता. ट्रिपच्या निमित्ताने आमची girivan यात्रा झाली. पौड नंतर girivanच्या फाट्याला गाडी वळली की झाडच झाडं दिसायला लागतात. निसर्गाच्या आपण अगदी जवळ जातोय असं वाटायला लागतं. थंडीचे दिवस असल्याने इथे शिरताच सुखद गारवा जाणवायला लागला. शहराच्या इतकं जवळ हे ठिकाण असेल असं वाटतच नाही. वळणावळणाचा घाट रस्ता, डोंगर आणि घनदाट झाडी हे इथलं वैशिष्ट्य.
मंडळी नमस्कार. VMi's Khadyayatra तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
VMi's खाद्ययात्रेमध्ये फक्त रेसिपीज दाखवतो असं नाहीये, तर यात्रा सुद्धा आहे. म्हणजे त्यानिमित्ताने आम्ही केलेली भटकंती किंवा इंटरव्ह्यूज, वेगवेगळ्या लोकांचे रिव्ह्यूज तुम्हाला पाहायला मिळतात. आणि कसं आहे की आता या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी बरीच मंडळी resorts मध्ये जातात, हॉटेलमध्ये जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात.
बीचवर जातात.
हो, काही जण घरीच करतात सेलिब्रेशन, म्हणजे ते कुठेही बाहेर जात नाहीत कारण त्यांना हवी असते शांतता.
पण ह्या व्यतिरिक्त देखील लोक काही ना काही कारणाने एक मनशांती करतात किंवा दोन तीन दिवस थोडे रिमोटमध्ये घालवायचे असतात म्हणून कुठे ना कुठे बाहेर जातच असतात.
हां, पर्यटन, तेच ते पर्यटन हवं असतं लोकांना.
हां, तर
तुम्हाला जर निवांत दोन चार दिवस घालवायचे असतील तर girivan, पुण्याजवळचं girivan हे एक मस्त ऑप्शन आहे. आम्ही नुकतंच आमच्या सुरलीला नावाच्या म्युझिकल ग्रुपबरोबर तिथे सफरीला जाऊन आलो, पिकनिकला, आणि त्यामुळे आम्हाला तिथे कळलं की मस्त असे resorts वगैरे आहेत तिथे.
जाऊन आलो.
आणि एकूणच girivan girivan हे नाव ऐकत होतो, तर नक्की काय आहे बाबा हे girivan, त्याबद्दल आम्हाला आमच्याच ग्रुपचे प्रकाश पंडित.
यांनी खूप चांगली माहिती दिली आणि ॲक्च्युली पुण्यापासून ते खूपच जवळ आहे, म्हणजे सोयीचं पण आहे.
येस,
फक्त आपापली गाडी पाहिजे एवढंच, बाकी त्यामध्ये दुसरं काही विशेष असं नाही आहे.
नक्की, हो ना,
आणि कम मुख्य म्हणजे प्रवासात कमीत कमी वेळ जातो आणि तुम्ही त्या स्पॉटला जाऊन जास्तीत जास्त एन्जॉय करू शकता.
येस येस नक्कीच. तर
किंवा काही जणांना कुठे जास्त फिरायचं नसतं, नुसतं पडे रहो असतं, की निवांत वेळ घालवला, बसलं, आराम केला, अशा करता तर फारच बेस्ट आहे ते.
येस येस आणि आम्ही त्याचा खरंच खूप छान अनुभव घेतलाय. तर आम्हाला असं वाटलं की त्या girivanबद्दल जी छान माहिती आम्हाला सांगितली ती माहिती तुमच्याबरोबर शेअर करावी आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओचा प्रपंच आहे. तसं पाहिलं तर नवीन वर्षातला यात्रेचा असा हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहावा अशी आमची विनंती आहे.
हां, करेक्ट.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि VMi's Khadyayatra हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
चला तर मंडळी, लगेचच भेटूया प्रकाश पंडित काकांना.
येस.
हे आमच्या सुरलीला ग्रुपमधले पंडित काका आहेत, सिनियर तबलावादक, उत्तम तबलावादक आहेत हे आणि त्यांच्यामुळे ही टूर अरेंज झाली आहे girivan. आम्ही पहिल्यांदाच येतोय गिरीवनला, पण त्यांचा खूप छान अनुभव आहे. तर ते girivan बद्दल तुम्ही खूप छान माहिती सांगितली होती, ती आम्हाला सांगा बसमध्ये.
बस बसमध्ये हां.
हां,
मी Prakash Gajanan Pandit, retired senior manager, Canara bank, सूरलीलाचा एक तबलावादक. गिरीवनबद्दल माहिती द्यायची झाली तर मी गेल्या वीस बावीस वर्ष गिरीवनला येतो आहे. बेलके नगरचे जे नगरसेवक बेलके ते माझे फार जुने मित्र. त्यांच्या इथे तीन त्यांचे रेस्ट हाऊस आहेत. तर ते सुरुवातीला जमीन घेतल्यापासून तिन्ही याच्यावर काही ना काहीतरी कारण निघाले की आम्ही यायचो. सकाळी येऊन आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे करून परत पुण्यात येतो. अशा तऱ्हेने तीन हे झालेली आहेत.
अच्छा,
गिरीवनबद्दल माहिती द्यायची झाली तर हे टोटल जो एरिया आहे डोंगराळ पायथ्यापासून रस्त्यापासून तो एक हजार एकोणीस एकर एरिया आहे.
बर
जवळजवळ सातशे साडेसातशे याच्यात बंगले आहेत.
बर बर
आणि इथलं आहे तर म्हणजे इथं पाऊस भरपूर असतो, त्यामुळे पावसाळ्यात यायला जास्त आनंद असतो.
अच्छा. हम्म.
आणि इतर वेळेला मात्र हे बऱ्यापैकी चिल चिल्ड असतं हे, हां, हिल एरिया असल्यामुळे.
हा,
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे इथलं फूड चांगलं असतं.
अच्छा.
ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जेवाल तिथे तुम्हाला फूड मिळतं.
हा हा
ॲक्च्युअली दीडशे रुपये त्यांचं ते कंपनी जी आहे ही गिरी गिरीवनची, त्यांचं दीडशे रुपये चार्जेस आहेत एंट्रन्सचे आणि साडेतीनशे रुपये जेवणाचे आहेत.
हा. अच्छा,
तुम्ही सकाळी येऊन संध्याकाळी परत जाऊ शकता.
बरं बरं.
एंट्री फी दीडशे रुपये का?
हां, आणि साडेतीनशे रुपये म्हणजे त्यांच्या कंपनीच्या जेवणाच्या इथे गेलात तर.
अच्छा.
दुसरी गोष्ट, बाकीचे जी फार्म हाऊस आहेत त्यांच्याकडे गेले तर त्यांचे चार्जेस ठरलेले आहेत सोळाशे, अठराशे, दोन हजार, it depends. आणि दोन्ही प्रकारची जेवणं ते देतात, व्हेजही देतात, नॉनव्हेजही देतात.
अच्छा, नाही एक मिनिट, पण त्यांचं तुम्ही म्हणताय जे जेवणाचं आहे गिरीवनचं, मग ते असं वेगळं आहे का त्यांचं काही?
हां, त्यांचं वेगळं आहे. त्यांचं काय आपल्या प्रायव्हेट हे जे बंगले की फार प्रायव्हेट रेस्ट हाऊसचे त्यांचा काही संबंध नाही फार्म हाऊसचे.
अच्छा,
पण मग girivan ही संस्था आहे आणि त्याचे मेंबर्स त्याचा उपभोग घेतात का मग?
हां, पुण्यातले जे रामभाऊ म्हाळगी मोठे आमदार होते त्यांचे चिरंजीव
बर.
बर.
म्हाळगी ॲडव्होकेट ते आणि विक्रम गोखले त्यांनी ब्रँच त्यांनी हे सगळं सुरू केलं एक पस्तीस एक वर्षापूर्वी.
अच्छा, बरं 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 बरं.
त्यावेळेला खूपच थोडे बंगले होते, आता मात्र अगदी पूर्ण भरत आलेलं आहे. सुरुवातीला वीस आणि बावीस हजार रुपये गुंठा होता, आता साडेतीन चार लाख पाच लाख जर जसं रस्त्याच्या जवळ प्लॉट असेल किंवा प्लेन लेवल असेल तर त्याप्रमाणे रेट वाढत गेलेले.
पण जायला यायला सुविधा कशी म्हणजे रस्ते चांगले आहेत का?
हे पुण्याला आपल्या कोथरूडपासून हे चव्वेचाळीस किलोमीटर आहे.
चव्वेचाळीस.
जायला यायला सुविधा म्हणजे स्वतःची फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, नाहीतर चांदणी चौकातनं त्या याच्या डुक्कर रिक्षा म्हणतात त्या पौडपर्यंत येतात किंवा पौडला येणाऱ्या सगळ्या buses P M टीच्या हा त्या इथे येतात.
S T P M T.
इथनं बारा किलोमीटर अंतरावर एक hadshi म्हणून गाव आहे, तिथं छान याचं सत्यसाईबाबांचं मंदिर आहे आणि तिथं एक सुंदर असे एक हे आहे आतमध्ये, काय म्हणतात त्याला, कलाकृती आहे, जिथं अडीचशे रुपये भरले की तुम्हाला ते सगळं बघायला मिळतं छान ते.
सत्यसाई बाबा ना?
आणि म्हणजे दीड दोन तास कसे जातात आतमध्ये कळत नाही, सुंदर आहे ते.
वा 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 वा.
मुळात हा एरियाच प्रसन्न आहे त्याचा, आध्यात्मिक आहे, मंदिर आहे, देवळं. त्या दोन्ही बंगल्याचे जेव्हा आम्ही फार्म हे केलं रेस्ट हाऊसचं, त्यावेळेला आम्ही इथं काही लोकांनी गुरुचरित्र पारायण आम्ही पारायण केले की ज्यामुळे अध्यात्माची त्याला शांती मिळाली दोन्ही फार्म हाऊसला.
अच्छा, वा वा, मस्त.
धन्यवाद,
धन्यवाद धन्यवाद, एवढी छान माहिती दिली तुम्ही.
धन्यवाद.
तर मंडळी, पंडित काकांकडनं आपल्याला अतिशय उपयुक्त माहिती मिळालेली आहे गिरिवनबद्दल. तर आता विचार न करता एकदा तरी गिरिवनला भेट द्या, कारण शहरापासून इतकं जवळ निसर्गरम्य ठिकाण दुसरं शोधूनही सापडणार नाही.
Yes, right right. आणि मंडळी, तुमच्यापैकी कोण कोण गिरिवनला जाऊन आलंय आणि तिथला कोणता रिसॉर्ट तुम्हाला आवडतो हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि याच्या पुढच्या व्हिडिओत गिरिवनमधल्याच एका रिसॉर्टमध्ये आम्ही उतरलो होतो, तिथल्या ओनर पासलकर मॅडम त्यांच्याशी आपण छान गप्पा मारणार आहोत, संवाद साधणार आहोत.
आणि त्यांच्याकडून अधिकाधिक माहिती घेणार आहोत त्या रिसॉर्टबद्दल.
येस, त्यामुळे विमीज खाद्ययात्रा बघत राहा, लाईक शेअर करत राहा, चॅनल सबस्क्राईब करत राहा.
धन्यवाद.